अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज एक अतिशय महत्त्वाच्या विषयावरती मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. खूप महत्त्वाचा आणि आयुष्यात स्त्रियांना फायद्याचा असा हा उपाय किंवा आपल्या आईला फायद्याचा विषय. कसं असतं बघा, आपल्या घरामध्ये एखादा मुलगा पती व्यसनी असेल तर ते घरदार सगळं अगदी दारिद्र्यात जातं, धुळीला मिळालेलं असतं. कारण पती जर दारू पिणार असेल, मुलगा दारू पिणार असेल तर त्या घरामध्ये सतत सतत वाद होतात तर होतातच आणि पैशाची कधीही सुधारणा होते, कायम कमतरता भासत असते, कायम पैसा घरामध्ये नसतो. मग त्या घरामध्ये दारू दारू दारूनं सगळं घर म्हणजे सगळ्या घरातल्या व्यक्ती असू देत, घर असू दे, घरातली माणसं असू द्यात, सगळ्यांची मानसिक स्थिती खूप बिघडून गेली असते. काही काही तर आपण पेपरमध्ये बातम्या वाचत असतो की मुलानं दारूच्या नशेमध्ये आईला डोक्यात दगड घातला, आईची हत्या केली, पत्नीची हत्या केली, भावाची हत्या केली, वडिलांची हत्या केली. अशा खूप आपण बातम्या वाचत असतो. फक्त दारूच्या आहारी गेलेले लोक जे आहेत ती नशेमध्ये काही करू शकतात. आणि म्हणून आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही 11 शनिवार आणि 7 अमावस्या करायचा आहे. उपाय घरच्या घरातल्या वस्तूपासून आहे. खर्च करण्याची कुठेही बाहेर जाऊन उपचार करण्याची गरज नाही. बघा, आपला नवरा असू दे, आपला मुलगा असू दे, त्यांना व्यसनाधीनपासून व्यसन आहे, व्यसनापासून मुक्त व्हावा, त्याचं दारू बंद व्हावी, त्याला दारूपासून मुक्ती मिळावी, ह्यासाठी हॉस्पिटल असेल, गोळ्या असतील किंवा कुणी मोठी मोठी लोकं असतील, ती समजून सांगूनही मुलं किंवा पती दारू सोडत नाही. त्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा उपाय. उपाय नक्की करा. उपाय बघा करत असताना काय करायचं, ज्या पत्रावळ्या असायच्या बघा पूर्वी पानाच्या, पळसाच्या पानाच्या पत्रावळ्या असायच्या, अशा पत्रावळ्या आजही कुठल्याही जुन्या जे दुकान असतात तिथं मिळतात. तुम्ही तिथे जायचं, पत्रावळ्या घ्यायच्या. त्या पत्रावळ्या समजा तुम्हाला ती नाहीच मिळाली तर तुम्ही कागदी पत्रावळ्या घेतला चालेल, प्लास्टिक पत्रावळ्या घेऊन घेतली तरी चालेल. काय करायचं बघा, शक्यतो पळसाच्या पानाच्या पूर्वीच्या पत्रावळ्या तशा घेतल्या तर अतिशय चांगल्या, नाहीच मिळाल्या तर पर्याय म्हणून तुम्हाला सांगतो, जी आत्ता अवेलेबल पत्रावळ्या आहेत तसल्या पत्रावळ्या तुम्ही एक 25 भर आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला 11 आणि 7 उपयोगी येईल. आता काय करायचं बघा, 6 ते 12 या वेळेत हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 12 या वेळेत उपाय करायचा. भात बनवायचा. जो भात तुम्ही बनवणार आहे तो तुमच्या भातामधला भात नको आहे. तुम्ही सेपरेट एका वाटीमध्ये तो भात बनवायचा आहे. त्या भातामध्ये मीठ बिलकुल घालायचं नाही. आता हा भात जो बनवला आहे तो तुम्ही त्या पत्रावळीवरती ओतायचा, त्यावरती दही घालायचं, त्यावरती गुलाल घालायचं. त्यानंतर त्यावरती तुम्ही थोडंसं राळ्याचं तांदूळ मिळतात बघा, राळ्याचे तांदूळ म्हणून मिळत असतात. आपण ते संक्रांतीला वगैरे भात बनवतो, ते राळ्याचे तांदूळ त्यावरती थोडेसे घालायचे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडी मिठाई, मग थोडं म्हैसूर पाक असेल, पेढे असतील, काही मिक्स मिठाई थोडी ठेवा. थोडं थोडं त्यावरती पेढा थोडा, म्हैसूर पाक थोडा, किंवा जे काय तुमच्याकडे जिलेबी थोडी, अशा मिक्स मिठाई ठेवायची. त्यानंतर बघा एक विड्याचं पान घ्यायचं. जे नागवेलीचं पान आपण पानाचा विडा बनवतो ते पान मोठं बघून घ्यायचं. त्या पानावरती लाल स्केच पेन असू दे किंवा लाल बॉल पेन असू दे, त्या पेननं तुमची जी व्यक्ती दारू पिते त्या व्यक्तीचं नाव सगळं लिहायचं. एक उदाहरण सांगते, राम कृष्ण माने किंवा राम कृष्ण किंवा राम हरी पाटील, जे काय असं नाव आहे ते लिहायचं. तुमच्या पतीचं नाव, तुमच्या सासऱ्यांचं नाव आणि आडनाव हे लिहायचं. किंवा तुमचा मुलगा असेल तर मुलग्याचं नाव, तुमच्या पतीचं नाव आणि आडनाव त्यावरती लिहायचं. त्याच्याखाली लिहायचं माझ्या ज्याचं नाव लिहिलं आहे त्याचं नाव घ्यायचं, म्हणायचं दारू पूर्ण बंद झालेली आहे, दारूपासून तो अलिप्त झालेला आहे, दारू पूर्ण सोडलेली आहे, असं लिहायचं. आणि ते नागवेलीचं पान तुम्ही त्या पत्रावळीवरती जिथं भात गुलाल जे ठेवलेलं आहे त्यावरती ठेवायचं. त्यावरती तुम्ही कापूर ठेवायचा. भीमसेन कापूर जास्तीत जास्त तुम्ही वापरत जा, कारण भीमसेन कापूर हा नैसर्गिक आहे, त्यामुळे भीमसेन कापरावरती केलेले उपाय लवकर लागू पडत असतात. तुम्ही भीमसेन कापूर ठेवा थोडा, तो प्रज्वलित करायचा आणि जी व्यक्ती तुमची दारू पिते त्या व्यक्तीच्या समोर त्या व्यक्तीला उभा करायचं. त्या व्यक्तीवरून तुम्ही 7 वेळा अँटी क्लॉकवाईज 7 वेळा पुढून आणि 7 वेळा त्या व्यक्तीच्या मागून असं उतरायचं. त्यानंतर तुमच्या गावात जिथे आसपास म्हसोबाचं मंदिर आहे, हे उतरत असताना तुम्ही म्हसोबाचं सुद्धा नाव घ्यायचं. हे म्हसोबा, माझ्या नवऱ्याची, माझ्या मुलाची जी काय दारू आहे ती सुटलेली आहे, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती असं म्हणायचं. आणि 7 वेळा व्यक्तीच्या पुढून आणि पाठीमागून असं 7-7 वेळा उतरायचं. आणि हे उतारा जो आहे तो तुम्ही म्हसोबाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं. आता मंदिराच्या आत जायचं का? नाही, मंदिराच्या बाहेर उभं राहायचं, म्हसोबाला विनंती करायची, प्रार्थना करायची, त्याच्या हुंबऱ्याला ही उतारा ठेवायचा, थोडासा लावायचा आणि तिथून तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडायचं. तुम्ही हा उपाय 11 शनिवारांनी 7 अमावस्या जर केला तर तुमच्या पती असू दे, मुलगा असू दे, सासरा असू दे, तुमच्या कुणी असू दे, ते व्यसनापासून मुक्त होतील, त्यांचं व्यसन सगळं सुटेल. एवढा आता अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. नक्की हा उपाय करा. आणि उपाय करत असताना फक्त पतीनं दारू सोडलेली आहे, दारू पित नाही असं पॉझिटिव्ह राहा, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढं तुम्हाला ब्रह्मांड पण देत असतं. त्यामुळे हे उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आज जगामध्ये व्यसनाधीन मुलं पती खूप आहेत. मी तर खूप जणांना बघते दारू पितेलं वगैरे. तर तुम्ही शेअर केला तर एखाद्याचा संसार वाचेल, एखाद्याचं नवरा बायकोंचं नातं असेल, मुलाचं आईचं नातं असेल, ते दारू सोडल्यामुळं त्यांचं सुखाचं होईल. त्यामुळे शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुमचा पती असू दे, मुलगा असू दे, कुणी असू दे, तुमच्या घरातले जे कोणी व्यसनाधीन आहेत त्यांचं सगळं व्यसन दूर झालेलं आहे, दारूपासून त्यांनी दूर झालेले, त्यांची दारू बंद झालेली आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.